तर आज आपण गुरुपौर्णिमा विशेष गुरुद्वारामध्ये मिळतो अगदी तसाच कडा प्रसाद कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा कडा प्रसाद गव्हाच्या पिठापासून बनवला जातो, पण हा कडा प्रसाद जेव्हा गुरुद्वारामध्ये बनवला जातो तेव्हा ते गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर दळून आणतात आणि त्यापासून बनवतात. पण आज मी तुम्हाला घरच्याच उपलब्ध असलेल्या जे आपण नेहमी पोळीसाठी गव्हाचं पीठ वापरतो त्यापासूनच हा दाणेदार रसरशीत जिभेवर विरघळणारा कडा प्रसाद घरीच कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचा देखील हा कडा प्रसाद अगदी असाच रसरशीत बनून तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला संपूर्ण साहित्य एखाद्या कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचं आहे किंवा एकाच वाटीचं इथे आपल्याला प्रमाण ठेवायचं आहे. तर एक वाटी भरून इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप हे वितळून घ्यायचं म्हणजे प्रमाण अगदी व्यवस्थित होतं. त्यानंतर ज्या वाटीने एक वाटी तूप घेतलं त्याच वाटीने एक वाटी इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ वाटीमध्ये भरत असताना हलकंसं प्रेस करून भरायचं म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आणि इथे आपल्याला हे पीठ चाळून वगैरे घ्यायचं नाही, जसं आहे तसंच आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई शक्यतो जाड तळाची घ्यायची म्हणजे पीठ भाजत असताना ते करपत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचंय आणि तूप आपल्याला अगदी व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. एका हाताने गव्हाचं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने उलटणीच्या सहाय्याने मिक्स करायचं म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. तुम्ही बघू शकाल ह्या तुपामध्ये मी पीठ घातल्यानंतर यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत, कारण एका हाताने आपण यामध्ये पीठ घातलं आणि दुसऱ्या हाताने हलवत राहिलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जर एकट्याने जमत नसेल तर कोणी मदतीला सुद्धा घेऊ शकता किंवा विस्करच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर आता हे पीठ आपल्याला अगदी मंद आचेवरती असंच हलवत भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि सतत हलवत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर एकीकडे आपलं पीठ भाजून होतंय तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर एका भांड्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण संपूर्ण साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी घालायचं आहे. आणि आता ह्या पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे करायचा नाही, पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि साखर यामध्ये वितळून घ्यायची आहे. साखर वितळली का गॅस लगेचच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, एकीकडे आपलं पीठ देखील छान असं भाजत आहे. तर जितकं आपण पीठ घेतलेलं आहे तितकीच आपल्याला साखर देखील घ्यायचं आहे. तर या संपूर्ण प्रसादाचं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तर एक वाटी साखर, एक वाटी तूप, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी असं प्रमाण इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला हे पीठ सतत हलवत एकसारखं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकाल, जेव्हा आपण तुपामध्ये पीठ घालून मिक्स केलं तेव्हा ते पीठ खूप घट्ट झाले होतं आणि जसं जसं आपण हे पीठ भाजून घेतोय तसं तसं याचं तूप सेपरेट होतंय आणि पीठ छान असं पातळ झालेलं आहे. आणि एक तीन ते चार मिनिटानंतर ह्या पिठाचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर असंच आणखीन एक तीन ते चार मिनिटे आपल्याला हे पीठ असंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला हे पीठ भाजत असताना कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही किंवा घाई करायची नाही. जेवढं मंद आचेवरती तुम्ही हे पीठ भाजून घ्याल तितकाच चविष्ट हा कडा प्रसाद बनवून तयार होतो. तर इथे मला हे पीठ भाजण्यासाठी बरोबर पंधरा मिनिट लागले आहेत, तुम्हाला एखाद मिनिट कमी जास्त लागू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकाल एक तेरा ते चौदा मिनिट इथे आपले झालेले आहेत. त्यानंतर ह्या गव्हाच्या पिठाचा कलर अगदी बदललेला आहे, एकदम डार्क रंग झालाय. तर ह्या स्टेजला इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप घालून घेतलेले आहेत. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचे तर नाही घातला तरी देखील चालेल आणि घालत असाल तर ह्या स्टेजलाच घालायचे, म्हणजे ह्या पिठासोबत काजू बदाम सुद्धा भाजले जातात. याला आपल्याला वेगळे असे सेपरेट तुपामध्ये भाजण्याची गरज लागत नाही. तर तुम्ही बघू शकाल परत एक मिनिटभर मी याला भाजून घेतलं आणि छान असं याला डार्क रंग आलेला आहे. तर यावरूनच समजायचं की ते आपलं पीठ अगदी परफेक्ट भाजून झालेलं आहे. तर हे ओळखायचं कसं, काही पीठ भाजून झाल्यानंतर याचा सुगंध हा घरभर पसरतो, त्यावरूनच समजायचं की हे पीठ आपलं छान असं भाजून झालंय. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या पाण्यामध्ये आपण साखर विरघळून घेतली तेच पाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतल्यानंतर या पिठाला अगदी दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. असं हे गरम पाणी यामध्ये वापरलं का छान असा दाणेदार हा कडा प्रसाद बनवून तयार होतो. बरेच जण काय करतात, पीठ भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालून मिक्स करून घेतात आणि सगळ्यात शेवटी मग साखर घालून मिक्स करतात. तसा प्रसाद बनवला तर तो थोडासा जिभेवरती चिटकतो. अशा पद्धतीने बनवा म्हणजे जिभेवर ठेवताच विरघळतो असा हा कडा प्रसाद बनवून तयार होतो. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून घेतलं आणि मग शेवटी संपूर्ण पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकाल गव्हाच्या पिठाने इथे संपूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल गव्हाच्या पिठाने संपूर्ण पाणी शोषून घेतलं म्हणजे इथे आपला कडा प्रसाद बनवून तयार झालेला आहे, तर नाही, आणखीन इथे पुढे एक स्टेप आपल्याला करायची आहे. तर गव्हाच्या पिठाने संपूर्ण पाणी शोषून घेतल्यानंतर परत आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे पीठ असंच परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ परतून घेतलं की यावरती एक चकाकी येते आणि पिठामधून तूप हे सेपरेट व्हायला लागतं. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे पीठ परतत असताना इथे मला परत दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत आणि दोन तीन मिनिटानंतर पाहू शकाल ह्या पिठावरती छान अशी चकाकी आलेली आहे आणि या पिठातून तूप हे सेपरेट व्हायला लागले. म्हणजे इथे आपला हा कडा प्रसाद अगदी परफेक्ट बनून तयार झालेला आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता हा कडा प्रसाद आपण सर्व करून घेऊया. आणि तुम्ही बघितलं ना हा कडा प्रसाद बनवणं किती सोपं आहे. तर घरच्याच उपलब्ध असलेल्या गव्हाच्या पिठापासून आपण हा कडा प्रसाद बनवलेला आहे. तर हा कडा प्रसाद बनवण्यासाठी वेगळं असं पीठ दळून आणण्याची आपल्याला अजिबात गरज लागत नाही. नेहमीच्याच घरात असलेल्या गव्हाच्या पिठापासून आपण हा कडा प्रसाद बनवू शकतो. तर तुम्ही देखील एकदा तरी ह्या माझ्या पद्धतीने हा कडा प्रसाद नक्की ट्राय करून पहा. गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे, तर या गुरुपौर्णिमेला तुम्ही देखील मी सांगितलेलं प्रमाण वापरून हा कडा प्रसाद एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमचा देखील कडा प्रसाद अगदी असाच रसरशीत दाणेदार बनून तयार होतो. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube channel subscribe नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.